माणसामुळे पृथ्वीचं वातावरण खूप बिकट झालेलं आहे. कधी कधी असं वाटतं की पृथ्वी संपुष्टात येते की काय. हरिद्वारमधील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसतंय की काळे ढग हळूहळू पुढे सरकत आहेत आणि लोक इकडे तिकडे वेगाने धावत असल्याचं दिसतंय. मात्र काही वेळाने ढग गायब झाल्याचं दिसून आले. त्या क्षेत्रात मुसळधार पावसाने हजेरी लावली. अनेकांनी धाडस करून मोबाईल काढला आणि डोळ्याच्या समोर होणारं दृश्य कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा थंड हवा खाली उतरते आणि वादळाच्या पुढे पसरते, उबदार आणि ओलसर हवा वर उचलते, तेव्हा शेल्फ क्लाउड तयार होतो. या उचलण्याच्या प्रक्रियेमुळे संक्षेपण आणि दृश्यमान ढग तयार होतात. निसर्गाचं हे वैशिष्ट्यपूर्ण प्रारूप आहे. डूम्सडे शेल्फ ढग त्यांच्या नाट्यमय स्वरूपामध्ये योगदान देणारी अनेक भिन्न वैशिष्ट्ये दाखवतात.